Aai Kuthe Kay Karteच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की sahil ईशाला भेटतो. साहिलला असं अचानक समोर पाहून ईशा घाबरून जाते. ती त्याला टाळण्याचा प्रयत्न करते, पण sahil तिला जाऊ देत नाही. तो तिची माफी मागतो. ईशा त्याला विचारते, तू काय करतोयस इथे? sahil बोलतो की मला खूप आनंद झालाय की तू इथे आलीयस, मला वाटलंच नव्हतं की आपण पुन्हा भेटू. ईशा त्याला बोलते, तू जा इथून. sahil तिला बोलतो, मला एक चान्स देना सगळं क्लिअर करण्याचा. इतक्यात गौरी तिथे येते. लगेच गौरी ईशाला तिथून घेऊन जाते. इथे अनिरुद्ध सगळ्यांना आपल्या रूमबद्दल सांगतो. ankita आणि अभिसाठी वेगळी रूम घेण्यात आली आहे असं सांगतो. अभि बोलतो, कशाला वेगळी रूम घेतली, इतके दिवस मी तुमच्याबरोबरच राहत होतो. अनिरुद्ध बोलतो, तिथे जागा नव्हती, इथे आता रूम्स आहेत, तुम्हाला आता प्रायव्हसी मिळेल. आजी बोलते, नको, त्याची काही गरज नाही, चार विधी होऊन डोक्यावर अक्षता पडल्याशिवाय या लग्नाला काही अर्थ नाही. ankita बोलते, आजी परवाच पूजा केली की. आजी बोलते, तू मध्ये बोलू नकोस, आणि चार लोकांमध्ये बोलण्याचा हा काही विषय आहे का? आणि काय ग, लग्न रजिस्टर झालंय का तुमचं? तुम्हाला एकांत मिळावा म्हणून आपण इथे आलेलो नाही आहोत, घरात अडचण होती म्हणून आलोय, कळलं? आणि लक्षात ठेव. ankita अभिला चिडून म्हणते, सामान तरी एकत्र ठेवू शकतो, मला रूमपर्यंत सोडायला येशील? अभि तिच्याबरोबर जातो. इथे अभि ankitaला रूममध्ये सोडतो. तेव्हा पाहतो तो काय, रूम छान सजवलेली असते. ankita ते पाहून खुश होते. अभि तिला विचारतो की आपली रूम का सजवली? ankita बोलते, आपलं लग्न झालंय ना, मग आपलीच रूम सजवणार. अभि बोलतो, हे सगळं यांना कसं कळलं? ankita म्हणते, बाबांनी सांगितलं असेल. अभि बोलतो, मी नाही राहणार इथे. ankita आणि अभिमध्ये खूप वाद होतो. अभि बोलतो, मला खूप वेळ लागेल, मी मेंटली प्रिपेअर्ड नाही आहे याच्यासाठी. त्यानंतर गौरी ईशाला बोलते, तुला काय गरज होती साहिलला इथे बोलायची? ईशा बोलते, मी नाही बोलवलं, मला माहीत नाही तो इथे कशाला आला, मला टेन्शन आलंय, मला अजून राडे नको आहेत ग, वांदे होतील तो सगळ्यांसमोर आला तर. ईशा खूप पॅनिक होते. गौरी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर अभि यशला बोलतो की मी तुमच्या रूममध्ये शिफ्ट होतो. अनिरुद्ध बोलतो, असं मूर्खासारखं वागू नकोस, तूच लग्न केलंयस ना तिच्याशी, ती एकटी पडली आहे. अभि बोलतो, बाबा मला ankitaवर विश्वास ठेवता येत नाही, तिने माझ्याशी खोटं बोलून लग्न केलंय का, हा विचार सारखा माझ्या डोक्यात येतो. इथे अरुंधती पण अनिरुद्धला सांगते, लग्नानंतरच्या नव्या नात्याची सुरुवात अशा विचित्र मानसिक अवस्थेत नाही करता येत. अभिला त्याचा त्याचा विचार करू देत. अभि बोलतो, मला जर कळलं की ankitaने खोटं बोलून लग्न केलंय तर मी तिच्यावर आणि तिच्या आईवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करेन. या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जेवणासाठी सगळे एकत्र जमलेले असतात. इतक्यात sahil तिथे येतो. त्याला पाहून सगळ्यांना धक्का बसतो. आता या मालिकेत पुढे काय घडतं त्याचे देखील अपडेट्स लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. आणखीन कुठल्या सिरियलच्या लेटेस्ट अपडेटबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्मॉल स्क्रीनवरील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी फॉलो करा Lokmat Filmy.